Shri Swami Samarth, welcome to my channel. तर येत्या पंधरा तारखेला म्हणजेच रविवारी महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीला आपल्याला भगवान शंकरांची ही सर्वात मोठी सेवा करायची आहे. तर ती कोणती, तर ती म्हणजे रुद्र अभिषेक. तर आपण घरच्या घरी रुद्र अभिषेक कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर महाशिवरात्री जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येते, तर त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल महाशिवरात्रीच्या दिवशी ती आपल्याला करायची आहे. तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर नसेल तर तुम्ही हा अभिषेक तुम्हाला घरच्या घरी करायचा आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरांमध्ये खूप गर्दी असते आणि जर तुम्हाला मंदिर जर जवळ नसेल तर तुम्ही हा अभिषेक घरच्या घरी करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पाटावरती जे आहे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे किंवा मग तुमच्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही तो फोटो ठेवू शकता शिवपार्वतीसहित, किंवा मग तुम्ही देवघरासमोर सुद्धा तुम्ही बसून हा अभिषेक करू शकता. तर अभिषेक करताना तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण दिव्याच्या साक्षीने आपण कोणतीही सेवा करत असतो. त्यानंतर तुम्हाला धूप वगैरे लावून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, तुम्ही प्लेटही घेऊ शकता किंवा तामणही घेऊ शकता देवाचं. आणि त्यानंतर तुम्हाला शिवपिंड घ्यायची आहे. तर शिवपिंड जी आहे तर ती भरीव असावी, पोकळ नसावी, तुम्ही बघू शकता. आणि अंगठ्यापेक्षा जे आहे तर पिंड जी आहे ती मोठी नसावी. आणि शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे असायला पाहिजे. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पूजा करताना बसतो, समजा आपल्याला अभिषेक करायचा आहे तर आपली जो शिवपिंडीचा निमुळता भाग जो आहे जलाधारीची आहे तर ती उत्तरेकडे आली पाहिजे, आपल्याला असं बसायचं आहे. आणि शिवपिंड आपण जेव्हा देवघरात ठेवतो तेव्हा सुद्धा जो निमुळता भाग जो आहे शिवपिंडीचा तो उत्तरेकडे आला पाहिजे आणि शिवपिंडीच्या समोर एकही देव नसावेत. तर अभिषेक जे आहे तर तुम्ही पळीने अभिषेक करू शकता किंवा गळती लावून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर अभिषेक करताना आपल्याला सर्वप्रथम जे आहे तर आपल्याला नित्यसेवेचं पुस्तक आणायचं आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर बऱ्याच महिलांकडे जे आहे तर नित्यसेवेचं पुस्तक हे असणारच आहे, किंवा जर नसेल तर तुम्ही जवळपास जर केंद्र असेल स्वामींचं तर तिथून तुम्ही आणू शकता. कारण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे आहे तर सगळं दिलेलं आहे, जे आपण रुद्राध्यायचे जे सगळे मंत्र स्तोत्र आहे त्याच्यामध्ये दिलेले आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम जे आहे तर स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ मंत्र जप घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण गळीने अभिषेक करतो तर आपल्याला जास्त वेळ लागतो, तर त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारची गळती घ्यायची आहे. तर तुम्ही जर गळती घेतली तर तुमचा जे पठण आहे ते लवकरात लवकर होतं आणि अभिषेक पण चालू राहतो. आणि हे नित्यसेवेचं पुस्तक आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, याच्यामध्ये जे आहे तर सोमवार जे आहे तर ते दिलेलं आहे. तर तुम्हाला एका खाली एक जे आहे तर ते सगळं घ्यायचे आहे. पण सर्वप्रथम तुम्हाला जे आहे स्वामी स्तवन घ्यायचं आहे, स्वामींची एक माळ मंत्र जप घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष जे आहे त्या प्रकारे तुम्हाला अनुक्रमणिकेनुसार तुम्हाला तसं घ्यायचं आहे. त्यांना वेळ नाही आहे, कारण प्रत्येकामागे कामं हे असतातच, तर तुम्हाला ज्यांना वेळ नाही आहे त्यांनी फक्त शिवमहिम्न स्तोत्र जरी घेतलं अभिषेक करताना तरीही चालतं, किंवा मग तुम्ही फक्त एकशे आठ वेळेला ओम नमः शिवायचा मंत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा मग अष्टोत्तर शतनामावली जी आहे ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ती तुम्ही सेवा करायची आहे.
आणि हे जे आहे शिवमहिम्न स्तोत्र, रुद्राध्याय जे आहे ते संस्कृतमध्ये पण आहे आणि प्राकृतमध्ये पण आहे. ज्यांना संस्कृत जमत असेल त्यांनी संस्कृत घ्यावं, ज्यांना संस्कृत येत नसेल त्यांनी प्राकृत म्हणावं, कारण प्राकृत भाषा जी आहे ती थोडीशी सोपी आहे आपल्याला वाचायला. आणि आपलं अभिषेकाचं जे पाणी आहे ते आपल्याला सगळ्यांना घरातल्यांना द्यायचं आहे. शक्यतो आजारी माणसांना, मुलांना, घरामध्ये सगळे जेवढे आहे तेवढ्यांना आपल्याला हे अभिषेकाचं पाणी द्यायचं आहे. जर तुम्ही दुधाने अभिषेक करणार असाल तर ते तुम्ही थोडं थोडं घेऊ शकता, बाकीचं जे आहे तर ते तुम्ही झाडांना टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे, फक्त पाण्याचा जर अभिषेक तुम्ही करणार असाल तर ते तुम्ही घरच्यांनी सगळ्यांनी हे पाणी घ्यायचं आहे तीर्थ समजून, कारण ह्या पाण्यामध्ये खूप शक्ती असते. आणि जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर व्यसनी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही रोज एक वेळेला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे आणि ते अभिषेकाचं पाणी त्या व्यक्तीला द्यायचं आहे. तर तुम्ही एक महिन्यातच फरक जाणवू शकता. तुम्हाला सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर स्वामी समर्थ जप घ्यायचा आहे एकशे आठ वेळेला आणि मग तुम्हाला अथर्व शीर्ष घ्यायचा आहे, गणपती अथर्व शीर्ष. त्याच्यासमोर तुम्हाला पेज नंबर पण दिलेले आहे. त्यानंतर तुम्हाला शिवकवच स्तोत्र घ्यायचं आहे, शिवमहिम्न स्तोत्र घ्यायचं आहे. हे प्राकृतमध्ये पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे, तुम्हाला जे जमेल तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, रामरक्षा, कालभैरवाष्टक, रुद्राध्याय. रुद्राध्याय जे आहे तर ते नमक आणि चमक हे दोन विभाग तुम्हाला घ्यायचे आहे, संस्कृतमध्ये आहे आणि म मराठी अनुवादमध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही रुद्राध्याय जे आहे नमक चमक विभाग हे दोन तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र जो आहे तो अकरा वेळेला घ्यायचा आहे. संजीवनी मंत्र जो आहे तो पण अकरा वेळेला घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र तो अकरा वेळेला घ्यायचा आहे. महामृत्युंजय मंत्र, हे सगळे जे मंत्र आहे ते अकरा अकरा वेळेला तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर श्रीसुक्त ते एक वेळेला घ्यायचं आहे. शिवनामावली जी आहे म्हणजेच शिव अष्टोत्तर शतनामावली जी आहे एकशे आठ वेळेला, ती तुम्ही एकशे आठ बेल वाहून सुद्धा तुम्ही ती घेऊ शकता. शिवप्रार्थना, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र जो आहे तर तो तुम्ही अकरा वेळेला म्हणायचा आहे. आणि जेव्हा आपला अभिषेक होईल त्यानंतर तुम्हाला शिवलिंग काढून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला एकशे आठ वेळेला शिव नामावली घ्यायची आहे, म्हणजेच अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच महादेवाची जी एकशे आठ नावे आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला त्यानंतर तुमच्याकडे जर तुम्हाला बेल मिळाला तर तुम्ही बेल घेऊ शकता किंवा जर तुम्हाला बेल नाही मिळाला तर तुम्ही एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे आणि प्रत्येक तांदूळ तांदूळ आपल्याला अर्पण करताना आपल्याला महादेवाची जी अष्टोत्तर शतनामावली आहे ती आपल्याला म्हणायची आहे. जर तुम्हाला कोणतीही सेवा तुमच्याकडून होत नसेल किंवा तुम्हाला काही अडचण असेल, तुमच्या मागे कामं असेल, कारण प्रत्येकामागे सांसारिक अडचणी ह्या असतातच, तर तुम्ही वेळेतून वेळ काढून तुम्ही फक्त त्या दिवशी महाशिवरात्री हा दिवस सगळ्यात मोठा दिवस आहे, तर तुम्ही त्या दिवशी भगवान शंकरांची एकशे आठ नावं घेऊ शकता किंवा ओम नमः शिवायचा जाप तुम्ही करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही सुद्धा जाप करू शकता.
जमत असेल तर तुम्ही अकरावा अध्याय घ्या शिवलीला अमृतमधला, किंवा मग तुम्ही पारायणसुद्धा करू शकता. माझा तो व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, पारायण कसं करायचं ते. तुम्ही याच्यातली कोणतीही एक साधी सोपी सेवा करू शकता जी तुम्हाला सोपी वाटेल ती, कारण देव काही म्हणत नाही तुम्ही घरातली कामं सोडून फक्त माझी सेवा करत बसा, कारण आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्हाला थोडीशी सेवा करायची आहे. सेवा करून आपला तोटा तर काही होणार नाही, फायदाच होणार आहे. तर कारण आपल्याला कोणत्याही सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला कधी ना कधी मिळतच असतं. तर त्यामुळे जे आहे तर प्रत्येकाने आवर्जून हा अभिषेक करा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.